शेतकऱ्यांची वीज बिलं आम्ही माफ केलीत. येत्या 10 दिवसात शेतकऱ्यांना मागचे बिल झिरो आणि आत्ताचे बिल झिरो येणार, अजित पवार. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडच्या वतीनं आयोजित अमृत महोत्सव सांगता सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार आज सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांना त्यांनी संबोधित केलंय. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला आज 75 वर्ष पूर्ण झाली. या बँकेची कामगिरी अतिशय चांगली असून बँक यापुढेही अशीच चालत राहो, कुणाची दृष्ट लागू नये अशी इच्छा यावेळी अजित पवार यांनी व्यक्त केली. या बँकेला 100हून अधिक पुरस्कार मिळाले आहेत, ही अत्यंत समाधानाची बाब आहे असे देखील यावेळी अजित पवार यांनी नमूद केले. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या बँकेची स्थापना करण्यात आली. शेतकऱ्यांची वीज बिलं आम्ही माफ केली. शेतीमालाला चांगला भाव देण्याचा प्रयत्न कायम करत आलो. दुधावर प्रति लिटर 7 रुपये अनुदान आम्ही देऊ केलं आहे, अशी माहिती यावेळी अजित पवार यांनी दिली. येणाऱ्या 10 दिवसात तुमचे मागचे बिल झिरो आणि आताचे बिल देखील झिरो आणि येणार आहे, अशी ग्वाही यावेळी अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. नाशिकमधील येवला येथे शिवसृष्टी प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्याला देखील अजित पवार यांनी हजेरी लावली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.